चला आज करूयात अवघ्या 2 चमचे तुपाचा वापर करून हे मस्त असे पेढ्याप्रमाणे मऊसूत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू. तुम्ही हे लाडू पहिल्यांदा जरी बनवत असाल किंवा तुम्ही नवशिके असाल तरीसुद्धा तुम्हाला हे अगदी व्यवस्थित जमतील, कारण आज इथे आपण हे लाडू बनवण्यासाठी अजिबात पाक तयार केलेला नाहीये. त्यामुळे ना पाक बिघडण्याचं टेन्शन ना मिश्रण कोरडं होण्याची भीती. अवघ्या अर्धा तासामध्ये हे लाडू अगदी झटपट बनून तयार होतात. साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन जर का तुम्ही हे लाडू बनवले तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. मस्त असे हे मऊसूत लाडू बनून तयार होतील.
रव्याचे लाडू बनवण्याची एकदम नवीन आणि सोपी पद्धत आज इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग हे लाडू कसे बनवायचे ते बघूयात. तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला सगळं साहित्य आहे ना सुरुवातीला एकाच वाटीने मोजून घ्यायचे, म्हणजे मग लाडूचं प्रमाण चुकणार नाही आणि लाडूसुद्धा बिघडणार नाहीत. तर घरातल्या एका मध्यम आकाराच्या वाटीने मोजून इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही जाड रव्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. आता हा रवा आहे ना आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने मोजून इथे मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध आपल्याला आहे ना रव्यामध्ये घालायचं आहे आणि रवा आपल्याला दुधामध्ये भिजवून घ्यायचा आहे. रवा भिजवण्यासाठी इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही पाणी सुद्धा घेऊ शकता. फक्त पाणी जरी घ्याल तरी सुद्धा तुम्ही थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि रवा भिजवून घ्यायचा आहे. रव्याचं हे मिश्रण आपल्याला खूप जास्त सैलसर करायचं नाही किंवा खूप जास्त घट्टसर सुद्धा करायचं नाही. तर हे बघा, थोडं थोडं दूध मी रव्यामध्ये घालून हे असं इतपत घट्टसर हे मिश्रण तयार केलेलं आहे. खूप जास्त पातळ सुद्धा झालेलं नाहीये आणि खूप घट्ट सुद्धा नाही. तर आता काय करायचं, रव्याला ना आपल्याला थोड्या वेळासाठी ना भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे ना मी यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक 5 ते 10 मिनिटं आपण आहे ना रवा असाच भिजत ठेवू. 10 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि बघा रवा छान घट्टसर असा झालेला आहे. मस्त असा दुधामध्ये भिजवल्यामुळे फुललेला सुद्धा आहे. याला चमच्याने हलवून एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा दुधामध्ये भिजवून घेतलेला आहे. आता यानंतर आहे ना इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी तेलाचा वापर केला, याऐवजी तुम्ही तूप सुद्धा घेऊ शकता. तेल व्यवस्थित तापलं की आपण तेलामध्ये भजी ज्याप्रमाणे सोडतो ना अगदी त्याचप्रमाणे इथे आपल्याला रव्याची अशी ही मध्यम आकाराची भजी तेलामध्ये सोडून घ्यायची. भजी तळत असताना आहे ना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला हे तळायचं नाहीये, नाहीतर ही भजी वरवर तळली जातील आणि आतमध्ये कच्ची राहतील. याला व्यवस्थित छान असं खरपूस सोनेरी रंगावरती तळून घेतलं की म्हणजे मग लाडू सुद्धा चवीला छान लागतात. तेलामध्ये मावतील इतपत भजी तेलामध्ये सोडून झालेली आहेत. आता याला ना आपल्याला मध्यम गॅसवरती सगळ्या बाजूनी छान असं खरपूस तळून घ्यायचंय.
छान असं याला बदामी रंग आला पाहिजे. खूप जास्त याला आपल्याला आहे ना डार्क रंगावरती तळायचं नाही, नाहीतर लाडूचा रंगसुद्धा डार्क येऊ शकतो, थोडासा काळपट होऊ शकतो. तर इथे बघा जवळपास 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. मी ही भजी छान अशी बदामी रंगावरती मस्त अशी तळून घेतलेली आहेत, छान खरपूस झालेली आहेत. याला ना आपल्याला तेलातून आता बाजूला काढून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित निथळून तेलामधली ही भजी आहे ती आपण बाजूला काढून घेणार आहोत. आता शिल्लक राहिलेल्या मिश्रणाची सुद्धा आपण अशीच भजी तळून घेणार आहोत. तेलामध्ये भजी सोडून घ्यायची. त्यानंतर मध्यम गॅसवरती आहे ना याला सगळ्या बाजूने छान असं 2-3 मिनिटांसाठी तळून घ्यायचं आहे. तर हलकासा बदामी रंग आला की तेलातून आपल्याला भजी काढून घ्यायची आहे. ही भजी तळून झाली की याला ना आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याला ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत असताना याचे आपल्याला थोडेसे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग हे मिक्सरवर फिरून घेत असताना पटकन बारीक होईल. तर हे बघा हे लवकर बारीक व्हावं याकरता याचे मी ना 2 ते 3 तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालत आहे. तर बघा तळून घेतलेल्या रव्याच्या भजीचे मी छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी ना आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने मोजून 3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे मग लाडू चवीला छान लागतात. यानंतर बघा इथे मी घेतलेली आहे अर्धी वाटी साखर. 1 वाटी रवा घेतला होता त्यामुळे 1 वाटी रव्यासाठी इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. इथे मी आहे ना अख्खी साखर घेतलेली आहे, याऐवजी तुम्ही पिठी साखर वापरू शकता, कारण ही साखर बारीक व्हायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि बरेचदा साखरेचे तुकडे या मिश्रणामध्ये शिल्लक राहतात आणि त्यामुळे लाडू खाताना साखर दाताखाली आल्यावर लाडू थोडेसे करकरीत लागू शकतात, त्यामुळे ना इथे तुम्ही पिठी साखरेचा वापर करू शकता. तर यामध्ये घालूया 3 हिरवी वेलची. वेलची सुद्धा यामध्ये घालायची आणि आपल्याला यासोबतच बारीक वाटून घ्यायची आहे, म्हणजे मग ती व्यवस्थित वाटली जाते आणि लाडू सुद्धा आपल्या चवीला चांगले लागतात.
मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं सगळं साहित्य मिक्सरवर फिरून घेतलेलं आहे आणि हे बघा मस्त असं रवाळ दाणेदार असं हे छान असं बारीक वाटून तयार झालेलं आहे. त्यामुळे लाडूसुद्धा खायला अतिशय मस्त खुसखुशीत आणि दाणेदार लागतात. यासोबतच आपण आहे ना साखर वाटून घेतलेली असल्यामुळे काय झालंय, मिक्सरवर हे सगळं साहित्य फिरवून घेत असताना मिक्सरचं भांडं थोडंसं गरम होतं आणि त्याच्या उष्णतेमुळे साखर वितळली जाते आणि म्हणून हे मिश्रण ओलसर होतं आणि ओलसर झाल्यामुळे लाडू बांधायला सोपे जातात, हे मिश्रण कोरडं होत नाही.
आता आहे ना याला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. तर दुसरीकडे बघा मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आज इथे आपण हे रव्याचे लाडू 2 चमचे तुपामध्ये बनवतोय, त्यामुळे बघा मी फक्त 2 चमचे तूप कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आहे ना थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत आणि याला तळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडेसे बदामाचे काप आणि मनुके घेतलेले आहेत. याला आहे ना मंद गॅसवरती 1 मिनिटभरासाठी मी तळून घेणार आहे. हे तळून झालं, मस्त खरपूस झालं की याला आहे ना आपण एका डिशमध्ये बाजूला काढून घेणार आहोत.
यानंतर आहे ना मिक्सरवर फिरवून घेतलेलं लाडूचं मिश्रण मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. छान असं रवाळ आणि हे दाणेदार झालेलं आहे. लाडू बांधण्यासाठी आपल्याला हे असंच मिश्रण हवं आहे. यानंतर ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर कढईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ना ते मी यामध्ये घातलेलं आहे. सोबतच आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेले मनुके आणि बदामाचे काप घालायचे. गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा आपल्याला यामध्ये 2 चिमूटभर मीठ घालायचे, म्हणजे मग लाडू चवीला चांगले लागतील. आता हे सगळं आहे ना आपल्याला व्यवस्थित मिसळून यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपण साखरेचा पाक तयार केलेला नाहीये तरीसुद्धा हे मिश्रण बघा लाडू बनवण्यासाठी मस्त असं परफेक्ट बनवून तयार झालंय. छान मऊसूत झालेलं आहे, अजिबात कोरडं झालेलं नाहीये. त्यामुळे ना ज्यांना कोणाला साखरेचा पाक बनवायला जमत नसेल ना त्यांनी ही पद्धत वापरून जर का लाडू बनवले तर त्यांचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत, मस्त असे हे बनवून तयार होतील. तर हे बघा लगेचच आहे ना मी लाडू बनवायला घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असा हा गोल गरगरीत लाडू इथे आपला बनवून तयार झालेला आहे. अतिशय पटपट हे लाडू वळता येत आहेत, मिश्रण सुद्धा कोरडं झालेलं नाहीये, त्यामुळे मिश्रण लगेचच जमून येतं आणि छान असा गोल लाडू आपल्याला बांधता येतोय. मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं असल्यामुळे बघा लाडू सुद्धा अगदी फटाफट बांधायला जमतायत आणि छान असा गोल आकार सुद्धा धरतायत. तर इथे बघा मस्त असा हा गोल गरगरीत रव्याचा लाडू इथे आपला बांधून झालेला आहे. याला आहे ना आपण एका डिशमध्ये काढून ठेवू आणि आता शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने लाडू वळवून घेणार आहोत. तर आज इथे आपण एकदम नवीन आणि वेगळी पद्धत वापरून हे मस्त असे मऊसूत रव्याचे लाडू बनवून तयार केलेले आहेत. तुम्ही कधी या पद्धतीने लाडू बनवले आहेत का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा इथे माझा हा दुसरा लाडू सुद्धा बांधून झालेला आहे. मस्त असा हा लाडू सुद्धा छान गोल गरगरीत झालाय. आता सारख्याच पद्धतीने बघा इथे मी हे सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत. अशा रीतीने बिना पाकाचे आणि अवघ्या 2 चमचे तुपाचा वापर करून मस्त असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू या ठिकाणी आपले बनवून तयार झालेले आहेत. आहे की नाही लाडू बनवण्याची एकदम सोपी, नवीन आणि वेगळी पद्धत. एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवणार आहे, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की लाडू किती मस्त मऊसूत झालेले आहेत आणि याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, मस्त असं हे रवाळ आणि दाणेदार आहे. तर असे हे तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू तुम्ही सुद्धा दिवाळीसाठी, गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी, खिरापतीसाठी नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.